मुंबई येथे संपन्न झालेल्या इंडो नेपाळ आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेमध्ये खेडमधील विद्यार्थ्यांनी गोल्ड, सिल्वर आणि ब्रॉन्झ मेडल मिळवत मोठं यश संपादित केलंय. तरी त्यांच्या यशाचं कौतुक करण्यासाठी जपान शोतोकॉन असोसिएशन खेडतर्फे सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष दीपक कदम यांनी त्यांच्यावरती कौतुकाचा वर्षाव करत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी दीपक तुकाराम कदम, जपान शोतोकान कराटे असोसिएशनचा अध्यक्ष आहे. गेली पंचवीस वर्ष इथे जपान शोतोकान कराटे असोसिएशनचे वर्ग आम्ही चालवतो. या असोसिएशनमध्ये आत्ताच झालेल्या सात तारखेच्या कॉम्पिटिशनमध्ये आमचे अकरा विद्यार्थी अकरा विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेट झाले होते आणि त्यामध्ये अकरा विद्यार्थ्यांना मॅडल लागलेले आहेत. त्यामध्ये काही गोल्ड, सिल्वर, ब्राऊन्स असे मॅडल आहेत. आणि गेल्या पंचवीस वर्षामध्ये आम्ही दोन ब्रँच चालू केलेले आहेत आणि चांगल्या प्रकारे कराटेला कराटे ह्या प्रचाराला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि अशा प्रकारे आम्ही कराटे जास्तीत जास्त पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर आत्ताच आमच्या क्लासचे विद्यार्थी, जपान शोतोकान कराटे असोसिएशनच्या विद्यार्थी गोवा येथे होणाऱ्या यूथ कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट होणार आहेत. तिथे नॅशनल चॅम्पियनशिप आहे. नॅशनल चॅम्पियनशिपमध्ये जे विनर झालेले विद्यार्थी आहेत ते पुढे एशियनला सिलेक्शन होणार आहे आणि ह्या अशा अनुषंगाने आमची वाटचाल आहे. अशा प्रकारे आम्ही ह्या कार्यक्रमाचं आयोजन करून ह्या मुलांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करतो आहे. नमस्कार.
तर इंडो नेपाळ आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल विजेता प्रेम ढोकरे यांनी आपल्या मार्गदर्शक शिक्षकांचे आभार व्यक्त केले.
नमस्कार, माझं नाव प्रेम ढोकरे. चौदा वर्ष झाले मी जपान शोतोकान असोसिएशनमध्ये शिकत आहे. माझं मार्गदर्शन करणारे कदम सर यांचं मी धन्यवाद करतो. आता झालेल्या नेपाळ कॉम्पिटिशनमध्ये मला गोल्ड मेडल व सर्व विद्यार्थ्यांना मेडल भेटलेले आहेत. पुढे आमची कॉम्पिटिशन गोव्यामध्ये आहे. युथ गेम्स म्हणून कॉम्पिटिशन आहे आमची. तिथं सिलेक्शन झाल्यावर आम्ही बाहेर देशात खेळायला जाणार आहोत. तिथून आमचा ऑलिम्पिकला सिलेक्शन होणार आहे. धन्यवाद.
जपान शोतोकॉन असोसिएशनचे अकरा विद्यार्थी मुंबई येथे इंडो नेपाळ आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. यामध्ये आसमी यादव, वैष्णवी आंजारलेकर, आर्या सकपाळ, शुभम भंडारे, जय शिर्के, सुजल यादव, दीपेश धुलप, अथर्व गलबले, प्रल्हाद कापसे, सानिका पवार, अथर्व मोरे यांनी ब्रॉन्झ मेडल मिळवलंय. तर रुद्र पवार याने ब्रॉन्झ आणि गोल्ड मेडल मिळवलंय. प्रेम ढोकरे याने गोल्ड मेडल मिळवत यश संपादित केलंय. यावेळी कार्यक्रमाचे पदाधिकारी संतोष तांबे, दीपक कदम, वसंत डोंगरे, पंकज कदम, राकेश भंडारे आणि पालकवर्ग मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यासाठी उपस्थित होते.